एवढं बारकं पिल्लू घरट्यातनं बाहेर पडणं ह्याचा अर्थ असा होतो की उपासमारीमुळे ते बाहेर पडलं आहे, ह्याची आई या जगात नाही आहे, हा त्याचा अर्थ होतो. म्हणून काळजी ही घ्या की अशा प्रकारे घरट्यातनं बाहेर पडलेलं पिल्लू जर तुम्हाला भेटलं तर तुमच्यासाठी ती संधी आहे पुण्य कमवायची असं समजायचं. आता विषय असा येतो की आपल्या तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की आपलं सिस्टम ज्यांच्याकडे हे काम सोपवलेलं आहे ते किती इमानदारीने काम करतात हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही आहे. तुम्ही खूप जाणकार आहात. ते पगारासाठी काम करतात, पण आम्ही पगारासाठी काम करत नाही. मी कोणाकडनं पाच पैसे घेत नाही, परंतु जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं मा स्वतःचा माझा मी खर्च कमी करतो अशा चांगल्या गोष्टी करण्यासाठी. मी कोणाकडे पाच पैसे मागत नाही, परंतु माझा उद्देश हाच असतो की जास्तीत जास्त पैसे मी कमवावे कष्ट करून, ह्यासाठी की जेवढं होईल तेवढं प्राण्यांसाठी आपण थोडंसं आपलं लाईफ खर्च करायचं, या उद्देशानेच मी माझं काम करतो. तर जमेल तेवढं चांगलं काम केलं पाहिजे. नॉनव्हेज तुम्ही खावा, पण नॉनव्हेज खाता खाता हे पण लक्षात ठेवा की स्वार्थ आणि परमार्थ एकाच वेळेला केला तर कोणाचं काही बिघडत नाही. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.